हाय, गुड इव्हनिंग. मी अनिता. अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, मी वाट बघते कोमलच्या पप्पांची. सात वाजत आले तरी त्यांचा पत्ता नाही आहे. वाट बघते केव्हाची, काय येत नाही आहे, काय येत नाही आहे, काय दिसाना, गाडीची लाईट वगैरे काय दिसाना. म्हटलं अजून नाही येत वाटतं. मग मी घरात आले, घरात आले आणि बसत नाही तर लगेच कोमलचे पप्पा आलेत. आले बी लगेच गाडी लावली आणि गेट पण लावायला चाललेत. आले, म्हटलं चला आता चहा. त्यांना म्हणते मी, मी तुमची किती केव्हाची वाट बघते, तर बघा मला काय बोलतात ते. ते म्हणतात तुला तेवढंच काम आहे वाट बघायचं.
मी किती तुमची वाट पाहत होते. काय
तर जाऊ द्या, त्यांना बोलून काय उपयोग नाही. तर मी त्यांच्यासाठी आता ठेवते चहा. चहामध्ये त्यांना आवडती ब्लॅक टी, तर मी काय ठेवली तर ब्लॅक टी. आता ब्लॅक टी देऊस्तवर ते तोंड हातपाय, मी ब्लॅक टी बनवूस्तवर तोंड हातपाय धुतात ते कोमलचे पप्पा.
काय माहिती आता मग कसं काय
मग आम्ही दोघं सोबत चहा घेतो. सोबत चहा घेतल्यानंतर मग काय बनावं काय बनावं सोबत. तर चहा वगैरे झाल्यावर ते म्हणतात की कर शेपूची भाजी हायटून पातळ. तर मग काय आता चहा बनवला, दोघांनी मिळून चहा घेतला. मी तर चहा घेत नाही, पण आता त्यांच्यासोबत घेते चहा. चहा वगैरे घेतला.
तुम्ही लावून द्या ना मग.
आता चला भाजी वगैरे धुवून स्वच्छ कापून मस्त शेपूची आंबट भाजी हायटून करते. एकदम साध्या पद्धतीने करते बरं का, लई जास्त काही हे नाही आहे. भाजी धुवून कापून मस्त शिजून घेते. जिरे मोहरे, जिरेची लसणाची फोडणी देऊन मिरच्या शेंगदाणे, आमची गावाकडची वेगळीच पद्धत असते. तर मग काय भाजी बनवते आणि त्या दोन भाकरी टाकते कोमलच्या पप्पांना एक, मला एक, बस. यश तर गेलाय आता नाईटला. मग काय तर चला पटापटा स्वयंपाक पण करून घेते आणि जेवायला घेते, कारण कोमलच्या पप्पांना खूप लागली भूक. म्हटलं चला पटापटा बनवून घ्यावं आणि जेवावं. तर त्यांच्या आवडीची भाजी झाली ना, तर त्यांना इतकं इतकं म्हणजे इतकं असं झालं कधी स्वयंपाक होईल, मी कधी जेवण. त्यांना खूप आवडती पातळ हायटून भाजी आंबट चुका. तर मग काय पटापटा बनवलं मी, आणि मी स्व जेवायला घेऊस्तवर ताटं ते देऊस्तवर तर कोमलचे पप्पा त्यांच्या हाताने तर घेतात ते पण आहे. <laughs> त्यांना दमसुद्धा निघाना. मी म्हटलं थांबा मला आणू द्या सगळे ताटं वगैरे, मग घेऊ आपण दोघं पण. पण नाही, त्यांना असं झालं मी कधी घेईन कधी खाईन. त्यांना खूप आवडती ती भाजी. तर बघा कोमलचे पप्पा त्यांच्या हाताने कसे घेते ते. <laughs> अवघड आहे बाबा. तर चला जेवतो आम्ही, या तुम्ही पण जेवायला, आंबट चुक्याची भाजी खायला, भाकरी खायला. बाय.
करा की आपण गरम राहील. हा, मी ही भाजी खाणार आहे करडीची. तुम्ही खा.